हा जल्लोष पहा. हा जल्लोष आहे राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंच्या पराभवाचा. लोकसभा निवडणुकीपूर्वीच एकनाथ खडसेंना त्यांच्या शिष्याने होम पिचवर पराभूत केलंय. खडसे नेमकी कोणती निवडणूक हरलेत हेच पुढच्या काही मिनिटात जाणून घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ बोदवड शेतकी संघाच्या निवडणुकीत खडसेंच्या पॅनलचा मोठा पराभव झालाय. भाजपचे आमदार संजय सावकारे यांच्या पॅनलने या निवडणुकीत पंधरापैकी अकरा जागांवर दणदणीत विजय मिळवला. संजय सावकारे हे खडसेंचे शिष्य मानले जातात. त्यांना खडसेंनीच राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आणलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक एकनाथ खडसे आणि राष्ट्रवादीचे माजी आमदार संतोष चौधरी यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची होती. मात्र या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. विजयाचा गुलाल उधळल्यानंतर संजय सावकारेंनी काय प्रतिक्रिया दिली ते पण पहा.
भुसावळ शेतकी संघामध्ये थोडं वेगळ्या प्रकारचं वोटिंग होतं. भुसावळ तालुक्याच्या व्यतिरिक्त बोदवडचं वोटिंग होतं, जे वोटिंग जास्त होतं बोदवडचं, त्याच्यामुळे त्या मतदारांशी आमचा संपर्क कमी, त्यांच्या गाठीभेटी कधी झालेली नाही आणि अचानक निवडणुकीच्या वेळेला त्यांच्याशी संपर्क करावे लागले. पण तरी बोदवडच्या मतदारांचं आणि भुसावळच्या मतदारांचं सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो की आमच्यावर विश्वास दाखवला आणि सोसायटी मतदारसंघामध्ये आमच्या चार सीट निवडून आल्या, ईश्वर चिठ्ठीने दोन सीट गेलेले आहे, एक आमची निवडून आली ईश्वर चिठ्ठीने आणि व्यक्तिगतमध्ये आमच्या स सात सीट आलेल्या आहे. एक आमची महिलाची एक सीट कमी झाली आहे आणि एक ओबीसीची सीट कमी झाली, म्हणजे पंधरापैकी अकरा सीट आमच्या निवडून आल्या, चार त्यांच्या निवडून आलेल्या आहे. मी सर्वच मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला, निश्चितपणे त्याप्रमाणे काम करण्याचा आमचे सगळे सहकारी प्रयत्न करतील. या विजयामध्ये एक असं दिसून आलेलं आहे की जर तुम्ही सांघिकपणे काम केलं तर निश्चितपणे विजय तुमचा होतो. माझे जे सगळं मित्रपरिवार आहे, म्हणजे कार्यकर्त्यापेक्षा माझे मित्र जास्त आहेत, ते त्या सगळ्यांनी इतक्या मनापासून काम केलं आणि अशक्य वाटणारा हा विजय खेचून आणला आहे. बोदवड तालुक्याचं मतदान जास्त असताना विजय मिळवणं हा सोपा नव्हता आणि त्याच्यातही सगळे दिग्गज आमच्या विरोधामध्ये होते. आम्ही तर सगळे त्यांच्यासमोर नवखे आहे, म्हणजे माझ्यासह सगळे माझे सहकारी सगळे त्यांच्यासमोर नवखे होतो, पण तरीही सगळ्या मित्रांनी प्रयत्न केले आणि हा विजय खेचून आणलेला आहे.
भाऊ, राष्ट्रवादीचे एकनाथराव खडसे यांना मोठा धक्का मानला जाईल का?
धक्का म्हणता येणार नाही, सहकाराची निवडणूक आहे, लिमिटेड वोटिंग असतं, त्याच्यामुळे त्यांनी तिकडनं सहभाग घेतला.
भैयासाहेब होते, संतोष चौधरी होते, माजी आमदार, हे सगळे मिळून ते एका बाजूला होते आणि आमचा मी आणि माझा सगळा मित्रपरिवार आम्ही सगळे एका बाजूला होतो. सगळ्या लोकांचा चॉईस असतो, ते लोकांनी आम्हाला पसंती दिली आहे आणि आमचं पॅनल निवडून आणलं आहे.
जिल्हा बँक, त्यानंतर दूध संघ आणि आता शेतकी संघ. सहकार क्षेत्रातली सलग तिसरी निवडणूक खडसे हरलेत. त्यांच्यासाठी ही चिंतेची बाब आहे हे वेगळं सांगायला नको. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.